श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी घरात या झाडाचं फक्त एक फूल घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही होणार आहे. त्याचबरोबर फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने स्नान करा, किंवा तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असेल त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अतिशय प्रिय आहेत.
अक्षदा कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तुळस आपल्याला आवर्जून अर्पणही करायची. तुळस तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला पुत्रदा एकादशी व्रताची कथाही पठण करायची आहे किंवा श्रवण करायची. त्याचबरोबर आपल्याला निरंतर श्रीहरी विष्णूचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला कनेराची पिवळी फुलं जी आहेत ती लागणार आहेत. आपल्याला एकूण अकरा कनेराची फुलं ह्या उपायाकरता लागणार आहेत. धार्मिक मान्यतानुसार कणेराच्या झाडावर लक्ष्मी देवीचा निवास असतो. कनेराची फुलं जरी अनेक रंगाची असली तरी पांढरी कनेराची जी फुलं असतात ती लक्ष्मी देवीला अतिशय प्रिय आहे. पांढरे कनेराचे फूल देवी सरस्वतीला सुद्धा खूप प्रिय आहे. पूजेच्या वेळेस लक्ष्मी आणि देवी सरस्वतीला कनेराची फुलं अर्पण करणं शुभ मानलं जातं. तसेच कनेराच्या झाडामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तसेच कनेराचे फूल महादेवांबरोबर सर्व देवतांना प्रिय आहे. शिवलिंगावर कनेराचं फूल अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात. दारिद्र्य दूर करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर कनेराचं फूल हे वाहिलं जातं. आषाढी एकादशीनंतर श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि ह्या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेव सांभाळत असतात आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आवर्जून महादेवांची सुद्धा पूजाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही अकरा कणेराची जी फुलं आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत. घरी घेऊन आल्यानंतर त्या फुलांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या अकरा फुलापासून आपल्याला एक माळाही तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याभर पाणी, त्याचबरोबर अकरा ही कणेराच्या फुलांची जी माळ आपण तयार केलेली आहे ती, भस्म, त्याचबरोबर ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय त्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही जी अकरा फुलांची माळ आपण घेऊन गेलेली ती आपल्या महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला महादेवांना बोलायचं. कारण असं म्हटलं जातं संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ह्या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवांचा वास असतो आणि जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कठीणातील कठीण इच्छाही त्वरित पूर्ण होते. तर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसायचं आणि आपल्याला काही मंत्राचा जप हा करायचा. आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. तसंच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा ही महादेवांना बोलायचं आहे. त्यानंतर जी अकरा फुलं आपण कनेराची महादेवांना अर्पण केली त्या त्याच्यातलं एक फूल आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर सर्वप्रथम आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला हे फूल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश हा करायचा आहे. घरामध्ये आल्यानंतर ह्या फुलाला आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्यानंतर हे फूल जे आहे ते आपल्याला आशीर्वाद म्हणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. असं म्हटलं जातं की ह्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि धनाची देवी जर आपल्यावर प्रसन्न राहिली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य हे येत नाही. तसेच महादेवांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटसुद्धा दूर होतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.